राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते नितेश कराळे सर यांना वर्ध्यामध्ये मारहाण झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. याचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप नितेश कराळे यांनी केला आहे. नितेश कराळे हे सोशल मीडियावर कराळे गुरुजी म्हणून प्रसिद्ध आहेत. नितेश कराळे हे स्पर्धा परीक्षांच्या विषयांच्या अभ्यासाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देत असतात. तसेच वर्ध्याच्या उमरी मेघे येथे गावात नितेश कराळे यांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीनंतर कराळे हे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह सांगवी पोलीस ठाण्यात दाखल झाले. नितेश कराळे हे आपल्या घरी येत असतानाच त्यांना मारहाण करण्यात आली. त्याच दरम्यान तिथल्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवलं. त्यानंतर उमरी मेघेचे उपसरपंच कोसे यांनी त्यांना त्यांना मारहाण केल्याची माहिती देखील समोर येत आहे. तसंच याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे.